आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिला एका सेनापतीला शत्रूवर आक्रमण करण्याआधी त्याचं बलाबल आणि त्याच्या सुरक्षा पद्धतीचं पूर्ण ज्ञान असायला हवं म्हणूनच हे हनुमान रावणाच्या सेनेची संख्या नगरद्वारांना अभेद्य बनवण्याची पद्धत लंकेच्या रक्षणाचे उपाय जे सर्व तू तु तुझ्या तु डोळ्यांनी पाहिला आहेस त्या सर्व गोष्टींचं या सभेत वर्णन कर प्रभू लंकेचा दुर्ग त्याच्या रक्षणाच्या पद्धती आणि ज्या प्रकारे सेने द्वारा सुरक्षित आहे ते सर्व मी आपणास सांगतो लंकेची चार महाद्वारे आहेत त्यांच्या मजबूत चौकटींमध्ये मोठे मोठे अडसर आहेत त्याच्यावर विशाल आणि प्रबळ कुबल यंत्रे ठेवली आहेत ज्याच्याद्वारे आक्रमण करणाऱ्या सेनेवर ते मोठमोठे दगड फेकतात तिथे विस्फोटक अस्त्रांचाही संग्रह असतो नगरीच्या चारही दिशांना पुण्याचा एक वेढा आहे जो अभेद्य आहे त्याच्या सर्व दिशांना भयानक आणि खोल थंड पाण्याचा साठा आहे यात मगर आदी प्राणी ठेवले आहेत त्या खाईला पार करण्यासाठी चारही मुख्य दरवाजांसमोर चार झडपा बसवल्या आहेत शत्रू आल्या असता यंत्राद्वारे पाण्यावरून उचलल्या जातात याचा चारी बाजूस आणि कृत्रिम अडथळे आहेत चार प्रकारचे दुर्ग आहेत आणि खूप प्रकारची व्यूहरचना आहे त्यांचं निरीक्षण रावण स्वतः करतो परंतु प्रभू आपल्या शक्तीच्या प्रतापाने मी लंकेची मोठी हानी केली आहे त्याच्या झडपांना तोडून टाकला आहे आणि खाईला बुजवून टाकलं आहे त्यामुळे आपल्या सेनेला लंकापुरीत प्रवेश करण्यास सुविधा होईल हे राम मी त्यांच्या बऱ्याचशा अस्त्रशस्त्रांच्या संग्रहालयांना उद्ध्वस्त करून टाकलं आहे आपण उचित सेनेला कूच करण्याची आज्ञा द्यावी हनुमंत रावणाच्या नगरीत जे साहस आणि पराक्रम तू दाखवला आहेस ते कदापि देवतांना सुद्धा संभव नव्हतं आपण सर्वजण ज्या कार्यासाठी इतक्या दूरवर माझ्या बरोबर आलात ज्याच्यासाठी आपण समुद्रावर सेतू बांधून त्या विशाल जलराशीवर मार्ग बनवला आहे आज ते कार्य पूर्णपणे सफल होण्याची वेळ आली आहे रावणाचे सर्व योद्धा सर्व पुत्र आणि भाऊ एक एक करून विनाशाला प्राप्त झाल्या आहेत रावणाच्या सर्वात वीरपुत्र मेघनादाला वीरवर लक्ष्मणानं धारातीर्थी पाडला आहे आणि आता रावण स्वत युद्ध करण्यास येत आहे या महायुद्धात ही अंतिम पराक्रमाची वेळ आहे हा तो क्षण आहे जेव्हा दोन प्रतिद्वंद्वींचं भाग्य इतिहासाच्या पारड्यात तोललं जाईल आज आपण सर्वांना आपली विजय गाथा इतिहासाच्या पानांवर लिहायची आहे रावणाने संकटाची वेळ समजून त्याला बळाने जागे केले आहे माझ्या गुप्तचरांचं म्हणणं आहे की जागा झाल्यावर त्याने रावणाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आताही त्याने माता सीतेला घेऊन आपल्या शरणात यावे परंतु रावण अशी कोणतीच गोष्ट ऐकूनही इच्छित आणि याला युद्धात पाठवलं आहे कारण की कुंभकर्ण एका दिवसात सारी वानरसेना खाऊन समाप्त करू शकतो मग तर या दैत्याला लवकरच पाहिजे दादा मला आज्ञा द्यावी नाही याला ब्रह्मदेवाचे वरदान प्राप्त आहे यासाठी मला स्वतःलाच गेले पाहिजे जर आपली परवानगी असेल तर मी जाऊ प्रभू नाही महाराज बिभीषण आम्ही आपल्याला लंकेच्या सिंहासनावर बसवण्याचे वचन दिले आहे आपले जीवन संकटात नाही टाकणार आम्हाला हेही नको आहे की भावाच्या हातून भावाचा वध होईल कुंभकर्णाशी आम्ही स्वतः युद्ध करणार मी युद्धासाठी नाही जात मी तर माझ्या कुंभकर्ण भावाला समजावू पाहतो की त्याने अधर्माची साथ सोडून आपल्याला शरण यावे जर आपली आज्ञा असेल तर मी जाऊ प्रभू महाराज विभीषणाचा विचार योग्य आहे जर आपण कुंभकर्णाला आपल्या बाजूला वळवलं तर रावणाची कंबरच मोडेल आणि त्याच्याकडे मेघनादा व्यतिरिक्त कोणताच महारथी उडणार नाही जर असं होऊ शकलं तर बहुधा विनाश थांबेल जावी